बाकी काही समजेल बाकी काही सण करेन पण उभ्या इच्छामध्ये लाचार घेई हा कधी स्वीकारणार नाही आम्ही लोकांनी चांगल्या कारखाने चालवायला लक्षीस दिली माझ्या हातून एकदा वक्तीचं दिली एक दुसरी सांगितलं संबंधितांना की लक्ष घ्यायचा मागचा फक्त तुमचाच आहे कारखाना चांगला चालवता खरं आहे त्यामुळे आम्हाला तेव्हा लक्ष द्यावं लागतं आता लक्षीस ठेवायला तुमच्याकडे जागा आहे का इतकी लक्ष तुम्ही मिळवली त्याचं कारण तो कारखाना उत्तम दृष्टीने चालवला आज पुन्हा एकदा या देशामध्ये साखरेची परिस्थिती गंभीर व्हायला लागली आणि कदाचित हे सरकार काही वेगळा निकाल घ्यायची शक्यता आहे इथे तुम्ही ऋस विकवला साखर सर केली आम्हाला ही साखर जगात वा फा, होती त्या निर्मातेला आजच्या सरकारी बंदी आणली साखरेबरोबर इतर करायला लागलं तुम्ही लोक या ठिकाणी कर इतर करता दोन पैसे अधिक मिळतात या मोदी सरकारने त्याच्या निर्यातीवर बंदी घातली आणि तुमची किंमत ही कमी कशी व्यक्ती फावलं त्या ठिकाणी करते शेतकरी आमच्या या राज्यामध्ये आणि देशामध्ये तरुणांची संख्या जास्त कष्ट करायची त्यांची तयारी कष्ट करण्याचा त्यांचा अधिकार आहे पण दिसतंय काय या ठिकाणी तरुणांना मदत पण तरुणांचा कष्ट करायचा जो अधिकार आहे तो उद्वस्त करण्याची भावना आजचं मोदी सरकार करत तुम्ही कदाचित ऐकलं असेल दहा दिवसाच्या पूर्वी पुण्याला हजारो सण उभासनाला बसले संघर्षाला बसले आणि मार्ग काय त्यांचे होतं त्यांचं मार्ग एवढंच होतं की आम्ही शिकलो आहे काम करायची चालले काम करायच्या अधिकार आम्हाला द्या पण तो अधिकार द्यायला अच्छा राज्य करते एक्ट्रिसिटी तयार नाही एवढंच हवे तर परदेशातनं काही वस्तू आयाजित करायच्या आणि लोकांना सर्वांना जो काम करण्याचा जो अधिकार आहे त्यात जी समृद्धी तयार होणार आहे तिच्या मर्यादा कशी आणायची याबद्दलची भावना आजच्याही राज्य कच्चे टाकायला लागलेले आहेत आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धत नावाची पद्धत चालून कष्ट करणाऱ्या तरुणांच्या कष्टाचा अधिकार हे सरकार घालायला लागले आपल्या देशामध्ये महिलांची प्रतिष्ठा ठेवतो तुम्ही लहान वासा महाराष्ट्रामध्ये रोजच्या वर्षात फक्त वाटा एक दोन चार कमीत कमी दोन ते चार उदाहरणं आणि वाचण्या महिलांच्या अत्याचाराचे असतात आपण बघितलं ठाणे जिल्ह्यामध्ये लदला फुला दोन शिवना मुलींचे अत्याचार झाले अत्याचार करणारी काही लग्नास्त निर्माण झाली त्याच्याबद्दल लोकांच्या संख्या निर्माण झाला हजारो लोक रस्त्यावर आले रेल्वे लाईन बंद पाहिली आणि केंद्र सरकारच्या अत्याचार करणाऱ्या लोकांच्याबद्दल कथावर शक्तीवलं ही टाकायची आवलत अस आवश्यकता असताना जे लोक संख्या व्यक्त करण्यासाठी आहेत त्यांच्या खचल्या वजनाच्या संबंधीचं काम आजच्या शिंदे सरदारी त्या ठिकाणी केलं आपल्या भगिनींचा अत्याचार होतो त्यांचा सन्मान ठेवला जातो आणि त्यासाठी एखादं कुटुंब एखादा वर्ग संख्या झाला तर त्यांनी काही गुन्हा केले नाही आयाबाईंची अभिमुख समजण्याच्यासाठी तो संतापून रस्त्यावर आला त्या घटकांना मदत करण्याच्याऐी हजारो लोकांच्या खचऱ्या भरले आणि त्यांना तुरुंगात राखण्याच्या संबंधीची पावलं आज त्या ठिकाणी टाकली गेली आज हे सरकार खऱ्या कष्ट कष्टकराच्या आणि स्वाभिमानी माणसाच्या हिताची दौरणूक न करण्याचं उद्देश करता येईल आता जयंतने उल्लेख केला मानवला काय झालं शिवछत्र्यांच्या पुतळाला त्या ठिकाणी उभा केला होता सागरी क्षेत्राचं महत्व या देशामध्ये पहिल्यांदा कुणाला केलं असेल तर ते शिवाजी महाराजांना कळलं सागरी क्षेत्राचं सा रक्षण करणं या देशाच्या हिताच्यासाठी किती गरजेचं आहे ही भूमिका पहिल्यांदा शिवछेत भूषेंनी मांडली क्षेत्रामध्ये आपल्या क्षेत्र कसं उभं करायचं या काळजी झाली ही शिव केली आणि त्याच पद्धतीने मानवांच्या जवळ सिंधुदुर्ग जवळ किल्ल्यागंबर राहिला असे अनेक किल्ले शिवाजी महाराजांनी उभे केले आणि त्यातलाच तो किल्ला आणि त्या ठिकाणी छत्रवतींच्या पुतळा उभा केला तो पुतळा आपण पाहिले आपल्याला धक्का बसला की तो पुतळा उद्वास झाला तो फडला गेला आणि सांगितलं गेलं मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं महाराजासवत वाल्याचा वेग जास्त होता म्हणून पुतळा पाहिजे मी मुंबईला गेला इंडिया गेट नावाचा भाग आहे तिथं सात वर्षाच्या फुली शिवाजी महाराजांचा पुतळा हा यशवंतराव चव्हाणांनी उभा केला समुद्र जवळ आहे अखंड वाद असतो कधीही त्या पुतळ्याला धक्का बसणार दा आहे आणि इथं पुतळ्याला उतरून एक वर्ष वर्षसुद्धा झालेलं सहा महिन्याच्या पूर्वी तो भुतळा बसवला देशाचे प्रधानमंत्री आले त्यांनी त्याच्या अनावरून उद्घाटन केलं आज तो भुतळा उद्वस्त झालेले चित्र आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं आणि त्याचं कारण आता स्वच्छ असं दिसतंय त्या भुतळ्याच्या निर्मितीमध्ये भ्रष्टाचार झाले होते आजचे राज्यकर्ते शिवाजी महाराजांच्या सुद्धा भ्रष्टाचार करण्याच्यासाठी वेशाभाणाची भूमिका घेतल अशाच्या हातामध्ये महाराष्ट्र द्यायचा नाही हा निकाल तुम्हाला घ्यावा लागेल आणि जो निकाल घ्यायचा असेल तो स्वच्छ चारित्र सफल आणि लोकांच्या हिताची जमकू करणार नेतृत्वाची फळी ही, ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करणं हा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या पूर्त देशासाठी मला अतिशय आनंद आहे समाजितांनी निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीमध्ये किंवा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये याचा निकाल घेऊन आज त्याच्यामध्ये ते सहभागी झालेले पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांचं आणि त्यांच्या सगळ्या सरकारचं अंतकडा भासून मी स्वागत करतो आणि तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो तुमच्या सगळ्यांच्या पाठीं त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मोठ्या मतांशी हाता आणि मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ते गेल्याच्या नंतर ते नुसते आमदार राहणार नाही त्यांना हवचं हो काम करण्याच्या मुद्देची संधीही देणार आहे आणि हा विचार माझ्या मनामध्ये हो बऱ्याच दिसाभासून आहे दुर्दैव असं आहे की या तालुक्यातून एका व्यक्तीला आम्ही लोकांनी प्रोत्साहित केलं तुम्ही लोकांनी शब्दाची किंमत दिली त्यांना सत्ता दिली सगळं काही दिलं पण प्रसंग येतो संकट क्षेत्रात त्यावेळेला संकटाला साथ द्यायची Hiç ama dayaklarına saat sorun, varca samakı, anca kayı dünya sarkacı daha kadar koy çakalın, uzasa yakalın ve aman kere sorunlarla. Kaim anca hiye, bana dışta sarsan mayına çapın, kendi sarsan yedi yani vakit çalıkanı, sen çok kayı çok kayı çalıkanı, चौकशा के सुरू केल्याच्या नंतर अस्वस्थ राहिलेलं कुटुंब कुटुंबाच्या वगिनीसुद्धा फरमाने मागणी केली की आम्हा लोकांना साथ देण्याच्याऐवजी आम्हाला गोळ्या घाला आणि अशा सुद्धा शोधा ही भूमिका घेणारे लोक असा अशा यात्रा कुटुंबाला देणारे जे घटक आहेत त्यांच्या दरवाजामध्ये लाचारीसारखे जाऊन बसले हा कागदचा इतिहास नाही कागद बाकी काही समजेल बाकी काही सण पण उभ्या इच्छामध्ये लाचारधी हा कधी स्वीकारणार नाही आणि त्या लाचारीची स्वीकार तर जरी गेली त्यांना त्यांचा धादा शिकवायचं काम हे या ठिकाणी कराल याची मला खात्री आहे आणि ते करण्याच्यासाठी आजचा हा प्रवेश हा अत्यंत महत्त्वाचा आहे हा उद्याचा नवीन इतिहास घडवणार आहे आणि तो इतिहास फक्त कागदचा इतिहास नाही तो इतिहास कोलापूरचा आहे तो इतिहास महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासाची उभारणी करण्यासाठी कागद करण्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं येतात त्यांनी आम्हाला लोकांचा आत्मविश्वास वाढला आणि तेव्हा खात्री देतो की राज्य बदलल्याशिवाय आम्ही स्वस्थ असणार नाही आणि तुमच्या समाजितांची शक्ती बरोबर घेऊन जे परिवर्तन महाराष्ट्रात करायचं आहे नवा प्रगत आणि यशस्वी हा महाराष्ट्र करायचा आहे ते करण्याच्यासाठी तुम्ही मी आणि सगळ्या सरकारी प्रयत्नाची फळा कर्चा करू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय महाराज